नमस्कार. होळी का पेटवली जाते, होळी का साजरी केली जाते हे तुम्हाला होळीच्या कथेतून समजेल. फाल्गुन मासातील पौर्णिमा ही होळी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. हिरण्यकश्यप नावाचा एक राक्षस होता. त्याने कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले आणि वरदान मिळवले. त्यांनी पृथ्वीला पाताळी नेण्याचा प्रयत्न देखील केला. मात्र विष्णूने वराह अवतार धारण करून त्याचा प्रयत्न फोल केला. त्यामुळे त्याने आपल्या राज्यात विष्णूचे नाव कोणी घेऊ नये असे सगळ्यांना बजावण्यात आले. पण त्याच्याच घराण्यात भक्त प्रल्हाद जन्माला आला आणि तो मोठा विष्णुभक्त निघाला. भक्त प्रल्हाद दिवस रात्र विष्णूंच्या नावाचं नामस्मरण करत असे. आणि हेच हिरण्यकश्यपाला मान्य नव्हतं. त्याची बहीण होलिका, तिला अग्निदेवाकडून वरदान आहे की आग मला जाळू शकत नाही. मी प्रल्हादाला घेऊन अग्नीत बसते. मला वरदान असल्यामुळे मी जळणार नाही. भक्त प्रल्हाद मात्र जळून खाक होईल. हे ऐकून हिरण्यकश्यपाने लाकडाची होळी तयार करून होलिकेला भक्त प्रल्हादाला घेऊन होळीमध्ये बसायला सांगितले आणि आग लावली. होलिका ही वाईट विचारांना घेऊन अग्नीमध्ये बसली होती आणि भक्त प्रल्हाद मात्र विष्णूंच्या नामस्मरणात दंग होते. शेवटी होलिका जळून खाक झाली आणि प्रल्हाद मात्र जिवंत राहिले. त्यांच्या भक्तीला प्रसन्न होऊन विष्णूने नृसिंह अवतार घेतला आणि हिरण्यकश्यपाचा वध केला. तेव्हापासून होळी जाळण्याची परंपरा आपल्याकडे सुरू झाली. असत्यामागे सत्याचा विजय म्हणून होळी साजरी केली जाते.